नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये की शेतकऱ्यांसाठी जी ई पीक नोंदणी झाली होती त्यामध्ये पाच पाच हजार रुपये त्यांना मिळणार आहेत सबसिडी म्हणून. तर ती कशी घ्यायची असते, कोणते Adhar Card कसं द्यायचं आहे, कोणाजवळ द्यायचं आहे, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये सबसिडी देण्याची घोषणा केली आहे. ही सबसिडी घेण्यासाठी Adhar Card आवश्यक आहे, परंतु खूप साऱ्या शेतकऱ्यांनी अजूनही कृषी सहाय्यकांना Adhar Card ची झेरॉक्स दिलेली नसल्याने त्यांना या अनुदानापासून वंचित राहावे लागणार आहे. त्याचबरोबर सहमतीपत्रसुद्धा द्यावे लागणार आहे. मागच्या वर्षी सोयाबीनला भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक झटका लागला होता. त्यामुळे सरकारने त्यांना आर्थिक मदत देण्याचा फैसला केला होता. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना ई पीक निरीक्षण केली होती त्या सर्व शेतकऱ्यांना ह्या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. लाभाची रक्कम मंजूर झालेली आहे. त्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांना ही सबसिडी प्राप्त करण्यासाठी ग्रामपंचायत, कृषी सहाय्यक, कृषी मित्र, पर्यवेक्षक, कोतवाल, ग्रामसेवक यांना Adhar Card ची झेरॉक्स आणि सहमतीपत्र द्यावे लागणार आहे. लाभार्थीची यादी ग्रामपंचायत स्तरावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे अनुदान घेता येणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही त्यांना Adhar Card ची झेरॉक्स आणि सहमतीपत्र जर दिलं तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर ई पीक नोंदणी ज्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठीची हे आणि ज्यांची ना लाभार्थी आहेत, ज्यांची यादीमध्ये नाव आलेले आहेत त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी झेरॉक्स Adhar Card ची आणि सहमतीपत्र हे द्यावं देणं आवश्यक आहे. तर तुमचं जर नाव असेल तर ग्रामपंचायतीमध्ये जाऊन यादी चेक करून घ्या, आणि नाव असेल तर तिथं जाऊन तुम्ही Adhar Card ची झेरॉक्स आणि त्यानंतर सहमतीपत्र असं दोन्ही दे कागद त्यांना देऊन या योजनेची जे रक्कम आहे हे तुमच्या खात्यामध्ये येऊन जाणार आहे. तर याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.